मानवतेची दिव्य शृंखला इथेच झाली सुरू. आनंदाने अभिमानाने ज्ञानग्रहण हे करू. आनंदाने अभिमानाने ज्ञानग्रहण हे करू. कळ्या उमलल्या जीवनी फुलला ज्ञानाचा हा मळा. कळ्या उमलल्या जीवनी फुलला ज्ञानाचा हा मळा. समतेचा आणि स्वातंत्र्याचा गिरवू येथे धडा. समतेचा आणि स्वातंत्र्याचा गिरवू येथे धडा. बंधुत्वाच्या या मार्गाने प्रवास सारे करू. बंधुत्वाच्या या मार्गाने प्रवास सारे करू. आनंदाने अभिमानाने ज्ञानग्रहण हे करू. मानवतेची दिव्य शृंखला इथेच झाली सुरू. मानवतेची दिव्य शृंखला इथेच झाली सुरू. आनंदाने अभिमानाने ज्ञानग्रहण हे करू. थोर वीरांनी दिला आम्हाला ऐक्याचा हा वसा. थोर वीरांनी दिला आम्हाला ऐक्याचा हा वसा. पिढ्यान पिढ्या जपूया आपण हाच खरा वारसा. पिढ्यान पिढ्या जपूया आपण हाच खरा वारसा. विश्वशांतीचा मार्ग आपुला, विश्वशांतीचा मार्ग आपुला प्रशस्त येथे करू. विश्वशांतीचा मार्ग आपुला प्रशस्त येथे करू. आनंदाने अभिमानाने ज्ञानग्रहण हे करू. मानवतेची दिव्य शृंखला इथेच झाली सुरू. मानवतेची दिव्य शृंखला इथेच झाली सुरू. आनंदाने अभिमानाने ज्ञानग्रहण हे करू. आनंदाने अभिमानाने ज्ञानग्रहण हे करू.